GoaBamboli येथे रुग्ण घेऊन जाणाऱ्या एकशे आठ रुग्णवाहिकेने गोवा कोलवाळ येथे मध्यरात्री दोनच्या सुमारास अचानक पेट घेतला. त्यामुळे ही रुग्णवाहिका जळून खाक झाली. मात्र चालक आणि डॉक्टरांच्या प्रसंगावधानामुळे मोठी हानी टळली आहे. सदर रुग्णवाहिका दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयाची असून सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय येथून गोवा बांबोळी येथे जात होती. जिल्ह्यात युरोलॉजिस्ट नसल्यानं हा रुग्ण गोवा येथे पाठवण्यात आला होता. रुग्णवाहिकेनं पेट घेतल्यानंतर दुसऱ्या रुग्णवाहिकेनं रुग्णाला गोवा बांबोळी येथे पाठवण्यात आलं. दरम्यान ही रुग्णवाहिका गोवा कोलवाळ येथे आली असता गाडीतून धूर येऊ लागला. पुढे बसणाऱ्या डॉक्टरांनी प्रसंगावधान राखत चालकाला गाडी थांबवायला सांगितली. त्यानंतर रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना रुग्णवाहिकेतून खाली उतरविण्यात आलं. त्यामुळे मोठी हानी टळली. मात्र सावंतवाडी मतदारसंघातील रुग्णांची ही गोवावारी अजून किती दिवस चालणार? त्यांना त्यांच्या हक्काच्या तालुक्यात कधी उपचार मिळणार, हा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतोय. मात्र एवढी गंभीर घटना घडून सुद्धा जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेने मध्यरात्री घटनास्थळी भेट दिली नाही किंवा त्या रुग्णाची चौकशीही केली नाही. त्यामुळे जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेवर पालकमंत्री नितेश राणेंनी लक्ष देण्याची गरज आता निर्माण झाली आहे.